तर नमस्कार मित्रांनो, परत तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण चाललेलो आहे फिरायला, पण कुठे चाललो तेवढं माहिती नाही. आपण आहे टोटली 9 जण, माझे मम्मी पप्पा, ताई, दादा, बहीण, बहिणी सर्व आहेत माझ्यासोबत. तुम्हाला दाखवतो मी कुठे कुठे जाणार आहे. इथून तर आम्ही, मला एवढं माहिती आहे की इथून चाललो आपण बिदरला. मग तुम्हाला दाखवतो मी बिदरला कुठे कुठे चाललो आहे. तुम्ही बघत ब्लॉग खूप सुंदर होणार आहे आणि लाईक, कमेंट, सबस्क्राईब सर्व करून ठेवा. चला भेटतो आपण आता पुढे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही माझी मम्मी आहे आणि आम्ही मस्तपैकी मी व्हाईट पण व्हाईट शर्ट घातला आहे सर्व. माझी मम्मी रेडी चालू आहे. आता आम्ही थोड्याच वेळात आम्ही निघेल सर्व. मग तुम्हाला भेटतो मी पुढे. आता डायरेक्ट लोकेशनवर भेटू आपण. कुठे चाललो पहिलं, कुठे कोणत्या देवाला जातो बघू, मग तिकडे भेटू. चला मग भेटू आता पुढे. तर बघा मित्रांनो, बघा किती खुश होतोय हा. बघा, हा आपल्या इकडे याची टोपी घातलेला आहे हा मुलगा.
गुंडी तर लावून घे रे.
श्रे श्रे,
गुंडी लावून घे.
तुम्ही आज बघू शकता एक सरप्राईज त्याला. हा टकला झाला आहे इकडने, <laughs> हा टकला केलेला आहे. गाड्या इकडे आहेत, तीन गाड्या आणि एक आमची गाडी आहे इथे. टोटली 4 गाड्या आहेत. 4 गाड्यामध्ये फक्त अर्धा तास बाकी आहे आता त्या देवाकडे पोहोचायला. हे बघा कसं सर्व फुल एन्जॉय करतायत. याला बघा, याला, याला, याला. हा. बाय. भेटू आपण आता डायरेक्ट मंदिराकडे. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहे नरसिंह मंदिरला. तुम्ही बघू शकता पाठी किती गर्दी आहे. आपण भेटू पुढे जाऊ. इथे बघा आपली फॅमिली बघा. आणि इथे तर एवढ्या एवढ्या पाण्यामधून जायचं असतं देवाचं दर्शन घ्यायला. तुम्हाला दाखवतो मी आतमध्ये जाऊन. तुम्ही बघू शकता इकडे विहीर बघू शकता किती मोठी आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो. आणि आजूबाजूचा एरिया बघा इथे. आता एवढं मोठं मंदिर आहे, दाखवतो मी. आता एवढं चढायचं. आता मी जर कपडे चेंज करतो, मी टी शर्ट आणली नाही आहे, फक्त शॉर्ट्स घालणार आहे. ते शॉर्ट्स घालून आपण आतमध्ये जाऊ. गर्दी बघा किती, खूप गर्दी आहे इथे आज. आणि इकडे जत्रा वगैरे लागलेले आहे, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा मंदिरचा पाठचा एरिया.
भेटू आता आपण वरती गेल्यावर. जय नरसिंह बाबा. माझी मम्मी बघा, आम्ही चाललोय दोघं वरती. हे माझे भाऊ, बहिणी, दादा सर्व आहे तिकडे. हे बघा, हे ताई, आमचे भाऊजी. इकडे चाललोय आम्ही वरती. गर्दी. तन्नू. इथे भंडारा वगैरे आहे वाटतं. हे तन्नू, तन्नू.
बाय बाय बाय.
हा. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आम्ही इकडे VIP ticket घेतलेले आहे. साधा रांगला खूप म्हणजे खूप गर्दी आहे. आम्ही आता VIP दर्शन, तर 100 रुपये एक तिकीट आहे VIP. तुम्ही बघू शकता, इकडे 1000 रुपये झालेलं आहे याचं बिल. इथून VIP दर्शन चालू आहे. तर आपण आता
भरले मरी तर चोल भर मला.
VIP दर्शन जाऊ आणि बघू आतमध्ये मंदिर कसं आहे, कसं नाही. हे बघा, हाय. तर आपण जाऊ आतमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, माझ्या भाचीला खांद्यावर घेतलं. इथे VIP line मध्ये बसलेलो आहे. इथे गर्दी बघा. हा टकला बघा, टकला. याला बघा, याला याला. आता आम्ही चाललेलो आहे आतमध्ये. तुम्हाला दाखवतो. आम्ही VIP entry केलेली आहे, पण गर्दी इकडे पण खूप आहे. तर भेटू आपण दर्शनाकडे. जर व्हिडिओ शूट करायला भेटला तर आपण शूट करू तिकडे पण. चला, भेटू मग पुढे.
तन्नू, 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 बाय बाय. तन्नू, तन्नू.
मामा घेतो. घंटी वाजतो मामा, मामा. वाजव, वाजव, घंटी वाजव.
गोविंद गोविंद गोविंदा ए गोविंदा ए गोविंदा. तर मित्रांनो, बघू शकता त्या देवीचं, नरसिंह देवाचं दर्शन आपण असं घ्यावं लागतं. एवढ्या आतमध्ये पाणी आहे. गोविंदा ए गोविंदा. बघू शकता तुम्ही आजूबाजूला एवढं पाणी आता. ए गोविंदा गोविंदा ए गोविंदा ए गोविंदा ए गोविंदा.
एवढाच खड्डा आहे. मला तिथं भीती वाटली, पूजा काय धरधरली की आपण. मला एक पडली तोडला मध्ये.
ए श्री आ, आ, आ. किती झालं? आता किती झालं? आता किती झालं? तर मित्रांनो, आता आपलं दर्शन झालेलं आहे. आपण चाललो आता बाहेर. बाहेर जाता मग मार्ग हाच आहे बघा एवढ्या पाण्यामध्ये. ए गोविंदा. आता चाललो आता बाहेर. आता भेटू आपण बाहेर डायरेक्ट. तर मित्रांनो, आता आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे. तुम्ही बघू शकता पुरं पाय आपण पुरं वल्ले झालेलं आहे, पुरं सर्व वल्ले झालेलं आहे. दर्शन खूप छान झालेलं आहे. आता आपण चाललोय पूर्ण दुसऱ्या लोकेशनवर. तर बघू कुठे जातात आता. पण आता तर दर्शन खूप चांगलं आहे. माझी मम्मी आली नाही, माझी मम्मी घाबरली आतमध्ये येऊन. माझी मम्मी परत गेली बाहेर. तर आपण गेलो आतमध्ये, दर्शन वगैरे घेतलो आणि आता भेटू पुढच्या लोकेशनवर. कुठे आता माहिती नाही, पण जाऊया कुठेतरी मस्त की.
मध्ये जाऊन गेले ना, ते फेकलं ना, मला लई भीती वाटली.
भेटू पुढच्या लोकेशन.
आई मरते काय बोलले, म्हणजे माझ्या हातापाय
बाय. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे गुरु नानक देवाला, म्हणजे गावी बीदरमध्ये गुरु नानक देव आहे. तर आपण आलो तिकडे. तुम्ही बघू शकता माझ्या पाठी किती मोठं गुरु नानकचं मंदिर आहे. आता आपण जाऊ तिकडे. आपल्याला देव सर्व समान आहेत. आपण दर्शन वगैरे घेऊ.
भेटू आपण. तुम्हाला दाखवतो मी मंदिर कसं आहे कसं नाही. तुम्ही बघा आणि पहा, ब्लॉग खूप सुंदर होणार आहे. पण ठीक आहे, भेटू आपण, चला. तर तुम्ही बघू शकता बाहेरनं मंदिर किती मोठं आहे बिदर गावचं. तुम्ही बघू शकता इकडे एवढं भारी मंदिर सजवलं इकडे. बघा, एवढं भारी मंदिर आहे. इकडे एंट्री गेट आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला दाखवतो मी. बघा कसं आहे. आपण इकडे पाय वगैरे धुवून जाऊया. बघता आपण आता सीट बघा, समोर बघा किती भारी दिसतंय. हे आहे गुरु नानक मंदिर, पंजाबी लोकांचं आहे. पूर्ण बघा इथं झेंडा इथे एवढा मोठा. माहिती आहे का, आतमध्ये एवढी काय शूट करायची परमिशन नाही आहे. तुमचा भाऊ बघा कसं दिसतोय शूटमध्ये. हे काय प्रसाद काउंटर आहे इकडे.
म्हणजे 50 रुपये.
इकडे प्रसाद काउंटर आहे, भेट चक्षे जमा काउंटर आहे. तर मित्रांनो, इथे काय एवढं काय शूट करायला भेटलं ना आपल्याला इथे. आणि इकडे हा कंपल्सरी आहे, म्हणजे पगडी म्हणजे जे घालतात ते कंपल्सरी आहे या मंदिरात. तुम्ही बघू शकता इकडे किती मोठे मोठे बांधलेले आहेत. इथे काय एवढं शूट करायला परमिशन नाही म्हणून शूट करत नाही आहे. म्हणून आता आम्ही दर्शन वगैरे झालेलं आहे आमचं. आणि ते जेवण जेवलो पण आहे आम्ही, म्हणजे प्रसाद असतो तिथे जेवायचे, ते जेवलो आहे. जेवण वगैरे सर्व बाहेर आलेलो आहे. भेटू आता हॉटेलला जेवायला परत. तर मित्रांनो बघा, गार्डन आहे इथे, तेवढा मोठं मंदिर आहे, गार्डन आहे, चांगलं प्लेस, मस्त प्लेस आहे. तुम्ही येऊ शकता. म्हणजे माझ्या गावी बिदर कर्नाटकाला गुरु नानकचं मंदिर आहे, हे गार्डन आहे त्यांचं. इथे आम्ही सर्व बसलेलो आहे रेस्ट करत. हे बघा एकदम भारी दिसतंय. इकडं पण आहे, म्हणजे मंदिर खूप भारी आहे. पण फक्त एवढंच आहे की आतमध्ये आपण शूट नाही करू शकत, म्हणून मी आतमध्ये काय शूट नाही केलं आहे. नाही तर तुम्हाला मी दाखवलं असतं आतमधून अजून किती चांगलं आहे. इथे संस्कृती, इकडं मंदिर पण खूप भारी चांगलं आहे. तर मित्रांनो, आता आम्ही थांबलेलो आहे जेवायला. तुम्ही बघू शकता इकडे पुरी फॅमिली आहे. हाय करा, हाय.
तर आता आपण बसलोय जेवायला, आपण जेवू, बघू आता काय ऑर्डर करतायत. मग जेवल्यानंतर भेटू. मला पूर्ण डायरेक्ट आपण जाऊ आता डायरेक्ट घरी. मग तुम्हाला इकडंच म्हणजे जेवून आपण डायरेक्ट जाऊ घरी, मग तेव्हा भेटू डायरेक्ट. आता तुम्ही उठू, मी तो आता ऑर्डर केल्यावर चला. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपलं जेवण आलेलं आहे. इकडं पण जेवण आलेलं आहे. हे माझे भाऊजी ताई सुरू पण झालेलं आहे जेवायचं. मग बघू आता, भेटू आता आपण डायरेक्ट आता जेवण झाल्यावरच. चला. तर मित्रांनो, आता आपण थांबलेलो आहे. म्हणजे आमच्या गाव आता फक्त 5 किलोमीटर आहे. म्हणजे आम्ही इथं थांबलो आहे काही खायला प्यायला, म्हणजे जेवलोच आहे, म्हणजे काही प्यायला बिला थांबलेलो आहे. आणि आता ते स्पॉन्सर आपले काशीनाथ काका, तुम्ही बघू शकता. मस्त आता खाऊ पिऊ तर पिऊ. बघा. ते काका आहे, हे काका आहेत, ते स्पॉन्सर करणार आपल्याला आज. म्हणजे आता स्पॉन्सर आहेत आपल्याला. भेटू आपण, काय तर खाऊया, आता काय तर पिऊया. भेटू थोड्याच वेळात. तर आपण आता थांबलेलो आहे इथे प्यायला. आता आपलं घर पण येईल थोड्या वेळात. तिथे बदाम शेक पितो आपण. मग भेटू आता आपण बदाम शेक पिल्यावर डायरेक्ट घरीच. चला बाय. तर मित्रांनो, आता आपण सर्व प्रवास संपलेला आहे. आता आपण पोचलेलो आहे घरी. खूप मजा आली, खूप काय केलं, खूप काय गावामध्ये आहे. मी पण आज पाहिलं, आज फिरलो आम्ही. नक्कीच तुम्हाला व्लॉग आवडेल. तुम्ही माझ्या व्लॉगला लाईक, कमेंट अँड सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक व्लॉग येईलच. म्हणून तुम्हाला व्लॉग कसं वाटला मला तुम्ही ते मला कमेंटमध्ये सांगा आणि लाईक आणि कमेंट मला जरूर करा की तुम्हाला कसं वाटलं ते देव आणि ते पाण्यातलं जाणं आणि सर्व काय आणि काय काय. मग भेटू आपण नेक्स्ट पुढच्या व्लॉग्समध्ये. चला.